तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सहकार क्षेत्रातील नावाजलेला ब्रँड शिवप्रताप मल्टीस्टेटने मोठी मुसंडी मारली आहे. प्राधान्याने सोने तारण कर्ज देणारी पतसंस्था म्हणून शिवप्रतापकडे पाहिले जाते. तब्बल 28 शाखांद्वारे जनसेवेत असणाऱ्या या बँकेने कर्नाटकातील रायबागबरोबर जत, आटपाडी, कवठेमंकाळ, Tasgoan, Sangli सह पेठवडगाव, इस्लामपूर, पुणे, मुंबईतही आपला शाखा विस्तार करीत सर्वसामान्यांना आपुलकीची सेवा देत आहे. हे सर्व घडले ते स्वर्गीय प्रतापशेठ दादांमुळे. लोकांचा पैसा आहे तो सुरक्षित ठेवत व्यवसाय करा, असा कानमंत्र दादांनी विठ्ठलराव साळुंके यांना दिला आणि त्यांनी तो तंतोतंत पाळला. शेखर शेठ साळुंके, सतीशाबा साळुंके यांना बरोबर घेत विठ्ठलराव साळुंके यांनी शाखावाढ करीत 700 कोटींचा टप्पा गाठला. आज स्वर्गीय प्रतापशेठ दादांची 85वी जयंती साजरी झाली. स्वर्गीय प्रतापशेठ दादांवर प्रेम करणाऱ्या अनेक मान्यवरांनी दादांना अभिवादन केले. विठ्ठलराव साळुंके यांनी दादांच्या जयंतीदिनी जीवनगौरव पुरस्कार सुरू केला असल्याचे सांगत समाजात चांगले काम करणाऱ्या व्यक्तीला हा 1 लाख रुपयांचा जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार असल्याचेही सांगितले. आपले संपूर्ण आयुष्य समाजाच्या भल्यासाठी घालवणाऱ्या दादांचा 8 फुटी पुतळाही शिवप्रताप गोल्ड टॉवर पुढे बसवणार असल्याचे सांगितले. स्वर्गीय दादांविषयी बोलताना अनेक जण भावूक झाले व अनेकांनी दादांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला.
संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं दादावरती प्रेम करणारे आपण सर्व मान्यवर मंडळी, त्याबरोबर संस्थेचे सर्व संचालक मंडळ, आमच्या संस्थेचे सर्व कर्मचारी, आपणा सर्वांचंच या कार्यक्रमामध्ये स्वागत करत आहे. दादांचा जन्म 26 मार्च 1940 रोजी पारे येथे झाला. दादांना जाऊन आपल्यातून 1.5 वर्ष झाली. दादा जरी आपल्यातून गेले असले तरी त्यांचे आचार, विचार आणि संस्कार आजही आपल्यामध्ये आहेत आणि त्यांनी घालून दिलेला जो आदर्श आहे त्याच्यावरती वाटचाल करण्यासाठी ते आपल्याला प्रेरणादायक ठरतात. आपणा सर्वांनाच माहित आहे, दादा एक असामान्य व्यक्तिमत्व होतं. सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय संघर्षातून त्यांनी मात करत शून्यातून विश्वनिर्मिती केली.
आपण सुधारलं पाहिजे, आपल्याबरोबर आपला समाज सुधारला पाहिजे, ही त्यांची भावना होती. म्हणून तर तालुक्यातील हजारो गलाई व्यावसायिकांना त्यांनी विविध देशामध्ये, विविध राज्यामध्ये स्थिरस्थावर केलं, त्यांच्या हाताला काम दिलं आणि आर्थिक स्थैर्य निर्माण करण्याचं काम त्या काळी दादांनी केलं. आज जे तालुक्याचा आपण वैभव पाहतोय त्यामध्ये निश्चितच गलाई व्यावसायिकांचं योगदान फार मोठं आहे, पर्यायाने दादांचं योगदान निश्चितच मोठं आहे. आपल्या संस्थेची स्थापना झाली ती सुद्धा सामाजिक भान आणि त्यावेळची गरज म्हणून खरं तर संस्थेची स्थापना झाली. 2002 साल आपल्याला माहित होतं, सहकारी संस्थामध्ये अतिशय बिकट परिस्थिती होती. काही संस्था बुडालेल्या होत्या, काही बुडत होत्या. पेपरमध्ये रखाण्याचे रखाने भरून संस्थाविषयी यायचे आणि अशात एखादी नवीन संस्था स्थापन करणं हे अग्निदिव्याचं काम होतं. परंतु या परिस्थिती सुधारण्यासाठी कोणतरी पुढं आलं पाहिजे, कोणीतरी यात भाग घेतला पाहिजे, चांगल्या प्रतिमेच्या माणसाने यामध्ये समावेश झाला पाहिजे. या हेतूने दादांनी खरं तर या संस्थेची स्थापना केली. संस्थेची स्थापना करत असताना अतिशय दूरदृष्टी आणि विशाल दृष्टिकोन ठेवून त्यांनी संस्थेची स्थापना केली. त्यामध्ये सर्वात चांगली सेवा आपल्या ग्राहकांना मिळाली पाहिजे, आपल्या सभासदांना चांगला परतावा मिळाला पाहिजे, ज्यांच्या जीवावरती आपण हा कारभार हाकतो त्या सर्व कर्मचाऱ्यांना चांगला पगार मिळाला पाहिजे, त्यांना नोकरीची शाश्वती मिळाली पाहिजे, ही दादांची त्यामागची धोरण होतं आणि त्या धोरणाच्या आधारावर संस्थेची त्यांनी निर्मिती केली. संस्था हे कुटुंब म्हणून त्यांनी सातत्यानं काम केलं. संस्थेच्या कर्मचाऱ्यावरती नितांत दादांचं प्रेम असायचं, त्यांच्या सुखदुःखात सामील व्हायचे. अगदी एखाद्या कर्मचाऱ्याचं सेवानिवृत्तीचा कार्यक्रम असेल तर त्यांना अश्रुअनावर व्हायचे, इतकं प्रेम दादांनी आपल्या कर्मचाऱ्यावरती केलं. आधुनिकच्या बाबतीत नेहमीच दादा अग्रेसर राहिले. आपल्या संस्थेत नवीन नवीन योजना असाव्यात, कारण दादांचं वय आणि त्यावेळचा काळ पाहिला, त्यावेळी सहकारामध्ये संगणक किंवा सॉफ्टवेअरचा गंध सुद्धा नव्हता. अशा काळात दादांनी 2002 साली आपल्या संस्थेची सुरुवात करत असताना संगणक आणि सॉफ्टवेअरचा वापर करून कामाची सुरुवात केली. पिगमी मशीन सारखं पुण्या मुंबईला पिगमी मशीनवरती गोळा व्हायची, त्यावेळेला ती प्रथम Vita धान्याचा मान किंवा श्रेय दादांना जातं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं आधुनिकची कास त्यांनी नेहमीच धरली आणि त्याचा आग्रह सातत्याने केला आणि त्या आग्रहास्तवच आज आपण बघत आलो. सहकारात असून सुद्धा आपण कॉर्पोरेट दर्जाचं काम या निमित्तानं आपण करत आहोत. काम करत असताना महिला सबलीकरणासाठी विशेष प्रयत्न त्यांनी केले. आपल्या महिला सक्षम झाल्या पाहिजेत, महिलांनी कारभार पाहिला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, हा हेतू सातत्याने त्यांनी काम करताना पाहिला. त्यासाठी विविध शिबिरे घ्यायला लावली. महिलांसाठी शासकीय योजनांचा लाभ कसा होईल, महिलांना विविध मशिनरीचं प्रदर्शन भरवून कशा मशिनरीद्वारे त्यांना काम करता येईल, त्याबरोबरच त्यांनी विक्री केलेल्या मालाचं चांगली बाजारपेठ कशी मिळेल, त्यासाठी विक्री प्रदर्शन दादांनी आम्हाला भरवायला लावलेलं होतं. आणि सर्वात मोठा म्हणजे त्यांनी आतापर्यंत त्यांनी आदर्श घालून दिला, पण आतापर्यंत आम्ही 4,500 महिलांना अर्थसहाय्य केलेलं आणि त्यांच्या पायावरती उभा करण्याचं काम आम्ही त्या निमित्ताने दादाच्या विचाराने केलेलं आहे. असं महिलांसाठी त्यांचं खरं तर चांगल्या पद्धतीचं विचार होते. महिला सुधारली पाहिजे, महिलांनी कामकाजात सहभाग घेतला पाहिजे, हा सातत्यानं त्यांचं मत होतं आणि त्या पद्धतीनं आपण आजही त्या आदर्शावरती वाटचाल करत आहोत. समाजामध्ये काम करत असताना समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्या हेतूने सातत्याने त्यांनी काम केलं. दादा जरी केरळात असले तरी आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या भागातल्या विकासासाठी त्यांनी फार मोठं योगदान दिलं. त्या काळचे साखर कारखाने असतील, त्या काळच्या सुतगिरण्या असतील, त्या काळचे मंगल कार्यालय असतील, सामाजिक भवन असतील, गावागावातील मंदिर असतील, हे वैभव उभा राहण्यासाठी दादांनी येरारीनं त्यांना मदत केली. आज हे आपल्या तालुक्याचा विकास किंवा वैभव उभा राहिले म्हणलं तर गर्व वावगं ठरणार नाही. आणि हे करत असताना याचं सातत्य टिकावं, पुढील पिढीने सुद्धा हे काम करावं म्हणून दादांनी शिवप्रताप मानव कल्याण संस्थेची स्थापना केली आणि त्याद्वारे आपण आजपर्यंत हे कार्य पुढे चालू ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण सातत्याने रक्तदान शिबिर घेत असतो, त्याबरोबरच नेत्रदान शिबिर घेत असतो, मुलगी वाचवा अभियान घेत असतो, एड्स जनजागृती अभियान घेत असतो. मध्यंतरी काळात दुष्काळ पडला, त्या दुष्काळामध्ये दुष्काळग्रस्त लोकांना पिण्याच्या पाण्याचे टाकीचे वाटप केले, चारा छावण्या सुरू केल्या, चारा वाटप केला. त्याबरोबरच ज्यावेळेला पूर आला, पूरग्रस्तांसाठी अन्नधान्याचे किट्स दादांनी पोच केले. त्याबरोबरच त्यांना जीवनावश्यक वस्तूचं वाटप दादांनी त्या काळी केलं. असे अनेक समाज उपयोगी काम केलं. कोरोनाच्या काळात तर आपल्या सर्वांना माहीत आहे, सर्वात जास्त काम कोणी केलं असेल तर त्यावेळी दादांनी केलं. कारण 10,000 सॅनिटायझर बॉटल, 10,000 मास्क 10,000 आर्सेनिक अल्बम गोळ्याचं वाटप पुऱ्या विभागामध्ये केलं. त्याबरोबरच सुरक्षा रक्षकांना सुरक्षा किट देण्याचं काम त्यांनी केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला भगिनी आशा वर्कर्स या सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होत्या आणि त्यांना त्या काळी शासनाकडून कसलीच मदत मिळत नव्हती. दादांनी तत्काळ निर्णय केला आणि 2 महिन्याचं मानधन आशा वर्कर्स यांना देण्याचं ठरवलं. त्यामुळे ते काम चिरंतन चालू राहिलं आणि महिलांना सुद्धा त्याचा फायदा झाला. महिलांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून खरं तर त्या काळी काम केलं. अशी दूरदृष्टी ठेवून दादांनी सामाजिक भावना ठेवून कार्य केलं आणि त्यांचं कार्य सातत्यानं पुढे चालू ठेवण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करू. संस्था चालवत असताना ती पारदर्शक असली पाहिजे, ती काटकसरीने चालवली पाहिजे, हा त्यांचा मूलमंत्र होता. आणि त्या मूलमंत्राच्या आधारावरच त्यांनी संस्था खरं तर आतापर्यंत एवढी पुढे नेली आणि त्या पद्धतीनं चालवली. म्हणून आज आपण पाहत आहे 700 कोटी रुपयाचा टप्पा संस्था गाठत आहे. हे दादांच्या खरं तर विचारसरणीचा, दादांच्या दूरदृष्टीचा विजय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीनं दादांनी सर्वत्र सर्व घटकाला बरोबर घेऊन संस्था चालवून संस्था प्रगतीपथावर नेली. आणि असा या दादांचा विचार आचार कायम राहावे, ते पुढे जावे, ते चिरंतन राहावे या दृष्टीनं सर्व कुटुंबियांनी आणि दादाप्रेमींनी निर्णय केलेला आहे की इथून पुढच्या काळात दादांचे विचार टिकवण्यासाठी, दादांचे आचार टिकवण्यासाठी, दादांचे संस्कार टिकवण्यासाठी दादांच्या नावे दादांच्या पुण्यतिथीला दादा प्रतापशेठ दादा जीवन गौरव पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे. 1 लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असं त्याचं स्वरूप आहे. आणि ते दादाच्या पुण्यतिथीला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेऊ, तितक्याच कर्तबगार माणसाला पुरस्कार दिला जाईल, तितक्याच कार्य करणाऱ्या व्यक्तीला तो पुरस्कार दिला जाईल आणि असा हा निर्णय झालेला आहे. त्याबरोबरच आपल्या परिसरात बँकेच्या पुढे दादांचा 8 फुटी मोठा पुतळा उभारण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे आणि तो सुद्धा तुम्हाला पुण्यतिथीपर्यंत आपल्याला पूर्ण झालेला दिसेल. त्याबरोबरच दादांना दादा काय आहेत ते सर्वांना समजण्यासाठी, दादांचे जीवनपट समजण्यासाठी, दादांचं कार्य सगळ्या समाजासमोर येण्यासाठी दादांच्या नावाचं आम्ही पोर्टल सुरू करतोय. त्याबरोबरच त्यांच्या नावाची वेबसाईट सुरू करतोय. अशा पद्धतीनं दादांचे आचार विचार हे जिवंत राहावे, चिरंतन राहावे यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करू. मी या निमित्तानं आपल्या सर्वांना ग्वाही देतो, जे जे दादांनी आचार मांडले, विचार मांडले, जे संस्कार आम्हाला दिले, ते सर्व सर्व संस्कार आम्ही निश्चितपणाने उत्तमरित्या पुढे चालवू, त्यांचा वारसा उत्तमरित्या चालवू, त्यात कुठेही गाळबोट लावून देणार नाही अशी ग्वाही या निमित्ताने देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद.
त्यांच्या आयुष्यात धाडसाने अनेक उद्योग उभा केले व त्यामुळे अनेकांच्या हाताला काम व पोटाला अन्न सन्मानाने मिळाले. त्यांच्या नवरत्न उद्योगापैकीच एक आपली शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था होय. मी या सर्व घटकाचा लाभार्थी व आताचा जबाबदार कर्मचारी म्हणून बोलण्यास उभा आहे. माननीय दादांनी व कार्यकारी संचालक म्हणून कायमपणे संस्थेस लाभलेले ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंके यांनी चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. संस्थेस एक सिस्टममध्ये बसवलं आहे, त्यामुळे आम्हालाही शिस्त लागली आहे. आजपर्यंत आयुष्यात अनेक चेअरमन, कार्यकर्ते, राजकीय व्यक्ती पाहिल्या, परंतु माननीय दादांसारखा चेअरमन म्हणून लाभलेली व्यक्ती फारच दुर्मिळ आहे. आम्हाला संस्थेच्या कामानिमित्त ज्यावेळी मुंबईला जायला लागायचं त्यावेळी दादा स्वतःची गाडी देत, गाडी डिझेल घालून फुल करून देत आणि म्हणत, संस्थेचा काहीही खर्च करू नका, संस्थेचा काहीही खर्च करू नका, संस्थेचा पैसा म्हणजे लोकांचा पैसा आहे, तो जपून वापरला पाहिजे. माझ्या सभासदाला डिव्हिडंड आणि कर्मचाऱ्यांना पगार हे त्यांचे तत्व होते. त्याप्रमाणे ते कृतीतून सिद्ध करत होते. उच्चतम सेवा व सुरक्षा हे त्यांचे बोधवाक्य होते. त्यांच्या कार्यकाळात संस्थेने चांगली प्रगती केली हे आपणास माहीत आहे. आता त्यांच्या पश्चात त्यांना आदरांजली म्हणून चेअरमन, कार्यकारी संचालक, संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग अधिक जबाबदारी काम करत आहे. या संस्थेला प्रगती पथावर ठेवले आहे. माननीय दादानंतर या संस्थेची जबाबदारी अधिक तत्परतेने व आत्मविश्वासाने पेलू हा संकल्प करून मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे.
धन्यवाद देतो की आम्हा सर्वांना आपण इथं निमंत्रित केलं. खरं तर साहेब, आपण मगाशी म्हणाला की दादा आपल्यातून निघून जाऊन 1.5 वर्ष झालं, परंतु दादांचं काम हे चिरंतर राहणार आहे आणि त्या कामाच्या रूपानं आपल्या बरोबर ते नेहमी असणार आहे. त्यामुळं आपण जे काम करतोय ते तसंच पुढे न्यावं आणि दादांनी जे तुम्हाला आदर्श घालून दिलेले आहेत ते तसेच पुढे नेले पाहिजेत आणि तुम्ही ते नेताय. मी या सर्व गोष्टीचा साक्षीदार आहे. एक सामान्य कार्यकर्ता दादांचा, म्हणून मी या सर्व गोष्टीचा साक्षीदार आहे. ज्या वेळेला 2000 साली एकदम छोट्याशा जागेमध्ये ही संस्था उभा केली, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे 97-98 नंतर आपल्या Vita शहरातील अनेक पतसंस्था असतील, संस्था असतील, मोडकळीस आल्या भरपूर. आता संस्थेची नावं घ्यायला नको, अनेक पतसंस्था सुद्धा त्यावेळेला संपून गेल्या. आणि अशा काळामध्ये आपण ही संस्था उभा केली आणि त्या संस्थेकडं आज जर आपण सर्वांनी पाहिलं तर आपल्या सर्वांनाच एक अभिमान वाटेल असेल, दैदिप्यमान यश या संस्थेनं निर्माण केलंय. याच्या मागते दादांची दूरदृष्टी होती. दादांनी ही संस्था आपल्या भागातील सर्वसामान्याला आर्थिक सहकार्य व्हावं या दृष्टीतून निर्माण केली. आणि ही संस्था चालू करत असताना त्याच वेळी दादांची नजर कशी होती याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे विठ्ठल साळुंके असतील. त्यांनी सुरुवातीलाच एक असा हिरा निवडला जे संस्थेचं काम अतिशय उत्कृष्ट पारदर्शक पार पाडतील. आणि आपण सगळे आज पाहतोय की संस्था कशा रूपाने चालू झाली आणि आज संस्थेचं काय ध्येय. मला तुम्ही सांगितलं 600 कोटी मगाशी म्हणल्यानंतर मला सुद्धा आश्चर्य धक्का बसला, 700 कोटी. कारण काय, आपल्या अगोदरच्या देखील संस्था आहेत या Vita शहरामध्ये, त्या संस्था आज 100-150 कोटीपर्यंत सुद्धा अजून गेलेल्या नाहीत. काही संस्था लयास गेल्या, परंतु आपण 700 कोटीचा टप्पा गाठलाय. खरोखरच हे दादांनी पाहिलेलं स्वप्न तुम्ही पूर्ण करताय आणि तुमच्या या स्वप्नामध्ये, दादांच्या स्वप्नामध्ये तुमचा सर्व सहकारी कर्मचारी यांची देखील साथ आहे, सर्व सभासद तुमच्या बरोबर आहेत. आमची सर्वांची या निमित्ताने तुम्हाला इच्छा व्यक्त करतो की संस्था तुम्ही जो आदर्श, आता तुम्ही सांगितलं की आदर्श पुरस्कार द्यायचा आहे, त्या पुरस्कारापर्यंत 1000 कोटीपर्यंत जावी. आमच्या सर्वांच्या इच्छा, आकांक्षा आणि शुभेच्छा तुमच्या बरोबर आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये दादांचं काम असंच तुम्ही पुढे चालून यावं, आम्ही सर्व तुमच्या बरोबर ताकदीनं असू, एवढी जी माफक अपेक्षा बोलतो.
नमस्कार करून मी बोलायला सुरुवात करतो. पारं हे गाव डोंगरात वसलेलं आणि या पाऱ्याला पहिल्यांदा मी सप्टेंबर 1949 साली शिक्षक म्हणून हजर व्हायला गेलो. इथले डोंगरातनं थोरली खेड, धाकटी खेड ओलडून पाऱ्याला जायचं. त्यावेळेला फक्त चालत चालत, सायकल नाही, मोटरसायकल नाही, काय नाही, बैलगाडी किंवा चालत. अशा या गावात प्रतापशेठ जन्माला आले आणि या Khanapur आणि खटाव तालुक्यातील गावातले लोक सुरुवातीला वेजेगावच्या देवकरांनी मद्रासला हा गलाई व्यवसाय सुरू केला आणि त्यातून विस्तार होत होत वेजेगाव, देवीखिंडी, पार, घोटी अशा ठिकाणचे लोक या गलाई व्यवसायामध्ये समावेश झाले. याला फारसं शिक्षण लागत नव्हतं, शिक्षण नव्हतंच, पण कला म्हणजे गलाईची कला ज्या आहे ते आत्मसात केली की धंदा व्यवस्थित होत होता. दादांचे वडीलसुद्धा या व्यवसायात होते आणि नंतर मग दादाही त्या व्यवसायात पडले. व्यवसाय सुरू झाल्यानंतर यश अपयश असं असतंच. सुरुवातीला बरेच त्यांना कष्ट करावे लागले, पण पुढं पुढं मुंबई एर्नाकुलममध्ये विमानानं प्रवास करून आपल्या धंदा विस्तारित केला आणि चांगला जम बसवला. हे करत असताना आपली सामाजिक जबाबदारी म्हणून आपल्या गावाकडं काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी समाजासाठी उभा केलं पाहिजे म्हणून यांनी विट्यामध्ये शालीमार व्यवसाय सुरू केला. आणि दादाचं पुढील धोरण कसं व्यवस्थित होतं ते एक उदाहरण म्हणजे त्यांचे बंधू विलासराव साळुंके यांना MBBSला सोलापूरला मिळालं आणि डॉक्टर होणार असं म्हटल्यावर पाऱ्याला का घोटीला तर दवाखाना सुरू करायचा का? नाही, त्यांनी दूरदृष्टीने विचार केला आणि विट्यात या यशवंतनगरमध्ये मायणी रोडला एक प्लॉट खरेदी केला आणि दवाखाना आणि निवास अशा तऱ्हेची इमारत तिथं बांधली आणि पुढं दवाखाना सुरू झाला. सांगण्याचा हेतू एवढाच की विस्तार पुढच्या भावी करण्याच्या विचारात मध्ये दादा होते आणि या व्यवसायातसुद्धा समाजाची सेवा करण्यासाठी आणि त्यांच्याकडे लोक बरेच या पतसंस्थेचे आम्हाला ठेवी द्या, आम्हाला सभासद तुम्ही करा ते, हे करण्यापेक्षा आपण आपली संस्था सुरू करूया अशा तऱ्हेचा त्यांनी विचार केला आणि ही शिवप्रताप पतसंस्था स्थापन झाली. तिचा आज वटवृक्ष झालेला आहे, आणखी विस्तार होतो आहे आणि तो पाहण्यासाठी दादा हयात नाही, हे दुःखद आहे. तेव्हा दादांना या जयंतीनिमित्त अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
CBSE state board नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स व कॉमर्स CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.